नमस्कार मित्रांनो, बातमी येत आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी. मित्रांनो, महत्त्वाची बातमी, ठाकरेंच्या शिवसेनेचा सतरापैकी पंधरा जागांवरती प्रचंड मोठा विजय. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांनी मुंबई या ठिकाणी आज मिळवला आहे मोठा विजय. तर या विजयाने सध्या बृहन्मुंबई महानगरपालिकेची संपूर्ण गणितच फिरली. जरी कोणत्या प्रसारमाध्यमावरती या न्यूज दाखवल्या नसल्या तरी देखील मित्रांनो, ठाकरेंनी कोणत्याही प्रकारचा बाऊ न करता याचा विजय जल्लोष मातोश्रीवरती साजरा केला आहे. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी. प्रतिष्ठेच्या मानले जाणाऱ्या मुंबई सहकारी पतपेढी संस्था या अंतर्गत झालेल्या लोकाधिकार समितीच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने लोकाधिकार समितीने या ठिकाणी आपला भगवा झेंडा फडकवला आहे. एकोणीसपैकी सतरा जागांवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये कर्मचारी युनियनने आपला हा जल्लोष पूर्ण केला आहे. या जल्लोषामध्ये उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवरती सर्व कर्मचाऱ्यांचं कौतुक करत उद्धव ठाकरेंची शिवसेना कशाप्रकारे मुंबईत जल्लोष आपला विजय प्राप्त करते हे देखील वर्णन केलं आहे. त्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने प्रतिष्ठेच्या केलेल्या या पोर्ट ट्रस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंचा जलवा या ठिकाणी पाहायला मिळाला. मुंबई बी एस टीपेक्षा दहा पट मोठी असणारी ही पतपेढी संस्था आणि दहा पट मोठ्या असणाऱ्या या पतपेढी संस्थेचे सदस्यही तेवढे दहा पट जास्त आहेत आणि अशा या विक्रमी मोठ्या असलेल्या पद सहकारी पतपेढीवरती ठाकरेंची एकहाती सत्ता येणं म्हणजे भाजपसाठी आगामी बृहन्मुंबई महानगरपालिकेची दारं बाजूला सारणं असं दिसतंय. यामुळे ही निवडणूक जरी प्रसारमाध्यमावरती दाखवली नसली तरी देखील शिवसैनिकांनी आपल्या परीने सोशल मीडियावरती हा विजय साजरा करत उद्धव ठाकरेंचा विजय जयघोष केला आहे. आजच उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवरती आपल्या शिवसैनिकांना, नेत्यांना बोलून जिंकलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं त्यांनी स्वागत तसेच अभिनंदन केलं आहे. ठाकरेंचा हा जलवा, शिवसेनेचा जलवा मुंबई महानगरपालिकेचं संपूर्ण मुंबई सहकारी पतपेढी असेल किंवा मुंबई सांताक्रूझचं विमानतळ असेल, या सगळ्याच ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जो जल्लोष आहे तो कायम ठेवा असं उद्धव ठाकरेंनी यावेळी स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, हा विजय ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला जात आहे, कारण की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला झिरो जागा तर भाजपला दोन जागी यश मिळाल्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेने सगळ्या मंत्र्यांना, आमदारांना फोडून काय साध्य केलं असा देखील सवाल सध्या विचारला जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? बृहन्मुंबई महानगरपालिकेवरती उद्धव ठाकरेंची सत्ता येईल की एकनाथ शिंदे यांची? आपल्या प्रतिक्रिया द्या. आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली लिहायला विसरू नका, निष्ठावान कडवट शिवसैनिक किंवा तुमच्या जिल्ह्याचे नाव किंवा यू बी टी उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आपण खाली लिहून ठाकरेंना मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी सपोर्ट करा. धन्यवाद.